मध्यधुंद खलाशी. ती पौर्णिमेची रात्र होती. आज रात्रीसारखीच. चंद्र पूर्ण होता आणि रात्र सुंदर होती, म्हणून काही मित्रांनी मध्यरात्री बोटिंग करायला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना थोडी मजा करायची होती, म्हणून त्यांनी बोटीवर चढण्यापूर्वी भरपूर मद्यपान केले. मग ते बोटीत चढले, वल्हे घेतली आणि बोटिंग सुरू केले. त्यांनी बराच वेळ बोटिंग केले. जेव्हा सकाळ झाली आणि थंडवारा वाहू लागला, तेव्हा त्यांना शुद्धीवर आले आणि त्यांनी विचार केला, आपण किती दूर आलो आहोत? आपण रात्रभर जहाज चालवत होतो. पण जेव्हा त्यांनी बारकाईने पाहिले, तेव्हा त्यांना आढळले की ते अजूनही त्याच किनाऱ्यावर आहेत जेथे ते काल रात्री होते. मग त्यांना कळले की ते काय करायला विसरले होते. त्यांनी इतके दिवस बोट फिरवली होती, पण ती उघडायला विसरले होते. आणि ज्याने आपली बोट किनाऱ्यावरून सोडली नाही, त्याने कितीही त्रास सहन केला, कितीही रडले, तरी या अनंत महासागरात तो कुठेही पोहोचू शकणार नाही. तुमच्या चेतनेची बोट कशाशी बांधलेली आहे? ती तुमच्या शरीराशी, तुमच्या विचारांशी, तुमच्या भावनांशी बांधलेली आहे. शरीर, विचार आणि भावना हा तुमचा किनारा आहे. नशेच्या अवस्थेत तुम्ही अनेक आयुष्यांसाठी, अनंत आयुष्यांसाठी बोट फिरवत राहू शकता. आणि अनंत आयुष्यानंतर जेव्हा जागृत चिंतनाची, काही ज्ञानाची थंड वारा तुम्हाला स्पर्श करते, जेव्हा प्रकाशाचा काही किरण तुम्हाला स्पर्श करतो आणि तुम्ही जागे व्हावं पहा, तेव्हा तुम्हाला आढळेल की तुम्ही तुमची बोट फिरवत अनेक आयुष्य वाया घालवली आहेत आणि तुम्ही जिथून सुरुवात केली होती त्याच किनाऱ्यावर बांधलेले आहात. आणि मग तुम्हाला ही साधी गोष्ट समजेल की तुम्ही बोट उघडायला विसरला आहात. होडी सोडायला शिका. होडीला वल्हवणे खूप सोपे आहे, पण ती सोडणे खूप कठीण आहे. साधारणपणे होडी सोडणे खूप सोपे असते आणि ती सोडणे त्याहूनही कठीण असते. पण जीवनाच्या प्रवाहाबद्दल बोलायचे झाले तर होडी सोडणे खूप कठीण आहे, पण ती सोडणे खूप सोपे आहे. रामकृष्ण एकदा म्हणाले होते, तुमची होडी सोडा, तुमचे पाल पसरा आणि देवाचे वारे तुम्हाला वाहून नेतील, तुम्हाला वल्हवावीही लागणार नाही. त्याने जे सांगितले ते खरे होते. जर तुम्ही बोट सोडलीत तर तुम्हाला दिसेल की दैवी वारे आधीच वाहत आहेत आणि ते तुम्हाला दूरच्या किनाऱ्यावर घेऊन जातील. आणि जोपर्यंत तुम्ही दूरच्या किनाऱ्यावर पोचत नाही, तोपर्यंत तुम्हाला आनंद कळणार नाही. पण प्रथम तुम्हाला तुमची बोट सोडावी लागेल. ध्यान म्हणजे तुमची बोट सोडणे. ते लोक त्यांची बोट का सोडू शकले नाहीत? ते मद्यधुंद होते, बेशुद्ध होते. आणि सकाळी जेव्हा त्यांना थंड वारा जाणवला आणि ते शुद्धीवर आले, तेव्हा त्यांना आढळले की बोट अजूनही नदीच्या काठावर बांधलेली होती.